गाईज, आम्ही आज हरिश्चंद्रला निघालो होतो. तर मग आता वाटत येता येता आम्हाला भूक लागला, तर राहुलकडून हे पार्टी मस्त एकदम वडापावचा. तर हे भुकेची पहा कशी कशी चमचम भुकलं ते. तर आता अठ वडापाव तर प्लेटीत पडलं पण नाही, ताव तर खपलं अख्खं. हे माझं आहे, उरला आहे ताव. इकडे ही एक गँग स्पॉन्सर, हे आपले महाराष्ट्र सुरक्षा दलाचे अधिकारी, खजिनदार. हे बंधू तर भुसळूनही बसला, त्याच्यात काही वाद नाही. हे आपले पंढरपूरचे कैवारी इस्नू पाटील. तर मग आता दाखवतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओत काय ते कसा ते. चला.
ट्रेंडिंग कर ना एकच शब्द.
तर दोस्ताराव, ही कासटविहीरची गाईज फार ना डबल टिबल खाली. कोणी पोहे खातं तर कोणी वडापाव तर कोणी ते चटणीच खातं. एकदम मस्त डबल टिबल खाला, एकदम पोटा बिटा भरले. एठ हॉटेल शिवकृपाला अठ आम्ही थांबलो तो राजूरमध्ये. हे आपले विठ्ठलाचे भक्त तर एकदम टामटूम. आणि ही बाकीची हे काय रे ते दळबद्री गँग फुगून तसे बाहेर आता थांबले. ते तिकडे एक दिग्वेश राठी हिंडत, तर दाखवू. आता हे अठ मस्तपैकी फुगलीन तसे अठ काची काय टाइमपास जर करत आहे. एक सांगतोय ताव इकडं जाव, एक सांगतो ताव तिकडं जाव, आणि हुई घडेच गाडी ज मागा घेते न बसते जन काय जन. आता निघतोय मग डायरेक्ट गडावर हरिश्चंद्राचे मस्तपैकी. नाही ना, कोठं जाते गाडी घेऊन?
हे दारू आणाय.
आयलं असा तर जाऊ दे, मरू दे.
आलासा फास्ट मध्ये.
पुढे जाईन ते कहाड.
बस.
मेरे प्यारे भाई, हम आए हरिश्चंद्रगड.
हसा नको ना.
नको थांब.
नाही काय नाही काय, चालत चालत.
गाणं बिना टाकू त्याला काय. एक
कुठं जायचं समजत नाही, कुठं घेऊन आले हे पोरे सर्व.
काय दुसरा ट्राय करा, तुला फोटो व्हिडिओचा नाही का वाटताय.
तर काही फायनली आम्ही हरिश्चंद्रगडावरती पोचलो वरती. तर हे वरती एक महादेवाचं एकदम रहस्यमयी मंदिर आहे. तर त्या मंदिरात आता आम्ही एंट्री करू राहिलो. इथं ईश्वरपिंड आहे महादेवाची. इकडं आता मंदिरात जाऊ राहिलो आम्ही. हे बघा, एकदम रहस्यमयी मंदिर आहे. दाखवतो तुम्हाला पुढचं. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात एक हरिश्चंद्र म्हणून गाव आहे. तर त्या गावाच्या शेजारीच एक हरिश्चंद्रगड म्हणून आहे. तर त्या हरिश्चंद्रगडावरती एक महादेवाचं रहस्यमय असं मंदिर आहे. तर त्या मंदिराचं असं रहस्य म्हटलं जातं की एकूण 4 युग होते ना. तर पहिलं सत्ययुग होतं, तेव्हा पहिला खांब पडला आणि ते युग संपून गेलं. आणि नंतर दुसरं त्रेतायुग चालू झालं, तेव्हा दुसरा पण खांब पडला आणि तिसरं मग द्वापार युग चालू झालं. नंतर मग तिसरा खांब पडला आणि चौथं कलियुग चालू झालं. तर आता त्या मंदिराचा एकच खांब उभा आहे. तर तो जेव्हा खांब पडेल तेव्हा कलियुग संपून जाईल असं म्हटलं जातं. तर आता ते मंदिर महादेवाचं एकाच खांबावरती उभं आहे. आणि ह्या पाण्याचं पण एक असं रहस्य आहे की प्रकृतीच्या विरुद्ध बाजूने चालतं आहे. जेव्हा बाहेरचं वातावरण गरम असतं तेवढ्यात हे पाणी खूप थंड असतं. आणि जेव्हा मधचं वातावरण गार असतं तेव्हा नाही नाही जेव्हा बाहेरचं वातावरण गरम असतं तेव्हा मधचं पाणी खूप थंड असतं. आणि मधचं पाणी जेव्हा थंड असतं तेव्हा बाहेरचं वातावरण गरम असतं. तर असं या मंदिराचं रहस्य आहे.
तर दोस्ताराहो, आम्ही सगळा हरिश्चंद्रगड नांगून झाला, पण एक स्पॉट राहिलाय कोकणकडा, तर ते आम्हाला हेरायलच नाही अजून. तर त्याचे शोधात ही कासटविहीरची पब्लिक आहे. त्यांना वाटच नाही नक्की सापड, इकडं जावा का तिकडं जावा. धुकाच धुका, सगळीकडं धुकाच धुका आहे. आणि त्यांचा म्हणणं असं आहे का आम्ही बा कोकणकडा पाहिल्याशिवाय घरी जायचं नाही, नाही तर अठच मरू, असा त्यांचा म्हणणं आहे. हा, तुम्ही वाट गवसाय गवसा, पण एकत्रच राहा बरं का. आणि कोकण कडेवर कोणी चेष्टा बिष्टा करायची नाही. एक तर तुम्ही सगळं बार डेंगणे वाटता हस मला. अख्खं नुसतं निव्वळ टुकार पोसे हे. आता होडे म्हणत दूर आलो इथं कोकणकडा नांगूनच जावं असा आमचा विचार आहे. तर ते कोकणकडा आम्ही नांगल्याशिवाय राहायचं नाही. तर आमचे हे एक हे बरोबर शोधत आहे कुमार भांगरे ते. तिकडं विशाल भांगरेला काहीतरी आढळलाय कोकणकडेचा. चला तर मग आता एक वाट सापडली, तिकडं आम्ही रवाना होतोय आता. चला सगळी गाईज, चला चला वासतोंडे गाईज, चला. आ मला तर इकडंच रस्ता वाटत, पण मग पहा तुमचा मर्जी. तर तठ गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय असतं ते कोकणकडा.
चला मागा.
ए नसं सापडत तर चला, जीवाची हानी बिनी काही करा नको का नाही. हा चला मागाच.
चला रे चला.
तर गाईज, आम्ही आता रंधा वॉटरफॉलला आलोय. तर हे पहा कसा नजारा, खतरनाक नदी बिदी मस्त, हा सीन वगैरे एकदम मस्त दिसू राहिला, एकदम नॅचरली. हे बघा सगळीकडे एकदम भारी रंधा वॉटरफॉल, रंधा जाम भारी एकदम. असा मन असा हे होऊन जातं, एकदम फ्रेश होऊन जातं, एकदम भारी खतरनाक. हो बघा, हो रंधा वॉटरफॉल. तिकडे जवळ जाऊ देत नाही, त्याच्यामुळं काही एवढं खास दिसत नाही. हे बघा.
रंधा फॉल गाईस, रंधा फॉल. एका बेस घे.
ये हे रंधा फॉल, रंधा फॉल बेस घे.
एचा घे बेस, फॉलचा घे. जाय, फॉलचा बेस घे. हे मेन आहे नजारा. खतरनाक.
ही नदी जाते पाहिजे.
वाडगुनला दाखवाय ना, वाडगुनला.